नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नामदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नातून कोरेगावात साकारते भव्य एसटी जुने बस स्थानक, काम प्रगतीपथावर, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची होणार मोठी सोय. केवळ कोरेगाव शहर आणि तालुक्यातील नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रासह कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी सोयीसाठी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी कोरेगाव शहरातील जुने बसस्थानक विकसित करण्याचा धोरणात्मक निर्णय घेतला आहे. राज्य सरकारने त्यासाठी 5 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली असून पश्चिमात्य देशांच्या धर्तीवर कोरेगावचे जुने बसस्थानक उभारले जात आहे. या बसस्थानकाची उभारणी आता अंतिम टप्प्यात आली असून लवकरच सर्वसामान्य प्रवाशांसाठी खुले होणार आहे. कोरेगाव शहराच्या वैभवात भर घालणारे हे बसस्थानक निश्चितच कोरेगावकरांच्या अस्मितेचे प्रतीक बनेल असा विश्वास सर्वसामान्य जनतेला वाटत आहे. कोरेगाव शहरात साखळी पुलानजीक जुने बसस्थानक असून येथून सोलापूर, तुळजापूर, गाणगापूर, हैदराबाद, परभणी, अक्कलकोट, बीड, लातूर, अंबाजोगाईसह तेलंगणा, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणावर बसेस जातात. कोरेगावात नवीन बसस्थानक असले तरी कोरेगावकरांचा ओढा विशेष करून विद्यार्थ्यांचा जुन्या बसस्थानकावर असतो. महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळाचे जुने बसस्थानक अतिशय अपुऱ्या जागेत होते. येथे प्रवाशांना बसण्यासाठी फारशी काही चांगली जागा व्यवस्था नव्हती. वाहतूक नियंत्रण कक्ष नावालाच होते. त्याचबरोबर तेथून विद्यार्थी पासेस देखील दिले जात होते. या बसस्थानक परिसराचे सुशोभीकरण व्हावे, नवीन इमारत उभी राहावी, तसेच तिथे विद्यार्थी हिताची भूमिका घेऊन सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी कोरेगाव शहर आणि तालुक्यातील जनतेतून होत होती. लांबच्या प्रवासाला जाणाऱ्या प्रवाशांना या बसस्थानकावर थांबणे देखील कठीण बनले होते. एकूणच कोरेगावकरांची वाढती मागणी लक्षात घेऊन नामदार महेश शिंदे यांनी स्वतः महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या सातारा येथील विभागीय स्तरीय अधिकाऱ्यांसमवेत बसस्थानक परिसराची पाहणी करून नव्याने बसस्थानक उभारणीचा निर्णय घेतला होता. बसस्थानकाची इमारत शहराच्या मध्यवर्ती भागात अर्थात हार्ट ऑफ the सिटीमध्ये असून ती आकर्षक असावी, तिची रचना पाश्चिमात्य देशांच्या धर्तीवर असावी, या इमारतीवर मोठे आणि सुबक घड्याळ असावे, जेणेकरून कोरेगावकरांना वेळ देखील समजावी अशी नवीन अत्याधुनिक डिझाईन तयार करण्यात आली आहे. त्यासाठी विशेष आर्किटेक्चर वापरण्यात आले आहे. कोरेगाव शहरातील जुने बसस्थानक जे शहरातील मुख्य प्रवासी केंद्र होते, आता आधुनिक सुविधांना सुसज्ज होणार आहे.
नामदार महेश शिंदे यांच्या पुढाकाराने या बसस्थानकाच्या नूतनीकरणाला सुरुवात झाली आहे. या महत्त्वपूर्ण प्रकल्पामुळे कोरेगावच्या प्रवाशांना उत्कृष्ट सुविधा मिळणार आहे. कोरेगावचे जुने बसस्थानक हे शहरातील हजारो प्रवाशांच्या दैनंदिन केंद्र आहे. मात्र गेल्या काही वर्षात या बसस्थानकाची परिस्थिती अत्यंत खराब झाली होती. इमारतीची दुरवस्था, तुटलेली लाकडी बैठक व्यवस्था, ग्रॅनाईटमध्ये करण्यात आलेली अपुरी बैठक व्यवस्था, स्वच्छतेचा अभाव, अपुरे पिण्याचे पाणी आणि असुरक्षित वातावरण या समस्या प्रवाशांसमोर होत्या. यामुळे प्रवाशांच्या आणि स्थानिक व्यापाऱ्यांच्या तक्रारी वाढल्या होत्या. बसस्थानकाच्या इमारतीच्या पुनर्निर्मितीची मागणी वारंवार केली जात होती. शहरातील या समस्यांचे गांभीर्य ओळखून नामदार महेश शिंदे यांनी स्थानकाच्या नूतनीकरणाचा निर्णय घेतला. या कामासाठी त्यांनी राज्य सरकारकडून विशेष निधी मंजूर करून घेतला आणि स्थानिक प्रशासनाच्या सहकार्याने कामाला तातडीने सुरुवात केली. नामदार शिंदे यांनी या प्रकल्पाचे नेतृत्व करत बसस्थानकाच्या सुधारणा कार्याला चालना दिली आहे. या नूतनीकरणाचे कामात अनेक महत्त्वपूर्ण सुधारणा करण्यात येणार आहेत. स्थानकाच्या समोर ट्रिमिक्स काँक्रिटीकरण केले जाणार असून प्रवाशांसाठी आरामदायी आणि नाविन्यपूर्ण बैठक व्यवस्था केली जाणार आहे. तसेच आधुनिक स्वच्छतागृह, शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा आणि प्रकाश योजनेच्या दृष्टीने उंच दर्जाचे लाईट्स लावले जातील. याशिवाय सुरक्षा वाढवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवले जातील. विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी आणि अभ्यासिका पहिल्या मजल्यावर तयार केली जाणार आहे. ती साऊंड प्रूफ असणार आहे. बस स्थानक परिसराचे सौंदर्यीकरण करण्यात येणार असून प्रवाशांना आनंददायक वातावरण मिळेल. या सुधारित बसस्थानकामुळे प्रवाशांचा अनुभव अधिक सुखकर होईल आणि स्थानकाचा चेहरा पूर्णपणे बदलणार आहे. बसस्थानकाच्या नूतनीकरणामुळे कोरेगाव शहराचा सामाजिक व आर्थिक विकास होईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. कोरेगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या जुने बसस्थानक इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर दररोज 2000 लोकांना मोफत अन्नदान केले जाणार असून ते लोकसहभागातून आणि नामदार महेश शिंदे यांच्या माध्यमातून केले जाणार आहे. एकूणच कोरेगावकरांच्यासाठी हे बसस्थानक पर्वणीच ठरणार आहे. एकूणच ST प्रवासासाठी निघणारे प्रवासी, विद्यार्थी आणि सर्वसामान्य जनतेला या अन्नदानाचा लाभ घेता येणार आहे.